नमस्कार मंडळी, कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपल्याला आजची घटना बघायची. कहाणीचं शीर्षक दिलेले आपण, प्रियकरांचे रुपांतर झाले ठोक्यात, लग्नानं लग्न झाल्यावर पण घेते घरात आणि मृत्यू हजर आहे त्यांच्या दारात. बघूया घटना कुठली, कशी आणि कधी घडली. आपल्याला बघायचंय नांदेड जिल्हा, आपल्या महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील उमरी हा तालुका आहे. उमरी तालुक्यातून वडजुनी हे गाव आहे. ह्या गावात सुरणे हे कुटुंब राहते. मारुती सुरणे यांना एक मुलगी. मुलीचं नाव आहे त्यांच्या संजीवनी सुरणे. हिचं शिक्षण चांगलं झालं, हुशार होती, शाळेत होती, चांगली हुशार होती, सुशिक्षित होती. आणि बापाचं कोणाचंही असं वाटतं की आपल्या लेकीचं चांगलं व्हावं, त्याच्यामुळं त्यांनी पण तालुक्याला उमरेली तिला शिक्षणासाठी पाठवलं. पण ते जाताना त्यांचं काय, ते गावातलं एक ठग्या होता. ठग्या म्हणजे तुम्हाला सांगतो, टोकार पोरं, ते झिपऱ्या वाढवणं, एकूण कटिंग करणं, मधात कावळा टेंगुल तयार करणं, त्याला विविध कलरचे केस देणं, असे टुकार तुमच्या गावातही असतील, आजूबाजूला असतील, पंचक्रोशीत दिसतील तुम्हाला, तालुक्या ठिकाणी दिसतील, असे टवाळखोर, असे टुकार लाईनचे पोरं. आणि काय झालंय या जमान्यात काही कळत नाही, कारण की चांगल्या मुलीला कधीच चांगला मुलगा आवडत नाही. हिला चिडीमार करणारी, फांटूस फंटूस असे बगलात वा गोचिडे झालेले असेच मुलं आवडतात. काय भानगडी आपण त्याच्यात काही सा सांगू शकत नाही, कारण यांना यांची पसंत, प्रत्येकाची पसंत आपापली वेगवेगळी असते. बघूया हा कोणता या, हा लखन भंडारे. लखन भंडारे हा पार्ट अतिशय टुकार. चांगले कपडे घालायचे, गाडी घ्यायची, दुसऱ्याचे कपडे, याचा बूट, त्याची चप्पल, हे घाल ते घाल, शायनिंग मार, ह्या पोरी पुढं खाय, तिच्या पुढं थोकाय, पुढे खाऊन थोकायचं, सिगरेट घ्यायचं, ब्रिस्टॉल घ्यायचं, वाढायचं, हे असे रिकामे चाळी करणारा. आणि या तिच्या दारातून जाणं येणं, त्याच्या म- काही कामानिमित्त तिला बस बोलण्याचा प्रयत्न करणं, असं त्याचं हे कार्यक्रम चालायचा. पण ही पोरगी त्याला भुलली आणि त्याच्यासोबत दोघांचं रूपांतर प्रेमात झालं. ज्यावेळेस तिच्या घरच्यांना माहीत झालं, तिच्या वडिलांना मारुतीला, त्यांनी मारुतींनी अशी खूप धुतली, हाणली. आणि त्याच्यानंतर त्याला लखन म्हणजे लक्ष्मण भंडारे याला पण सांगितलं की माझ्या मुलीसोबत बोलू नको. त्याला घरी सांगितलं, जर राहायला सोय तर राय, नाही तर हातपाय गळ्यात. त्यांच्या पण घरच्यांनी लक्ष त्या लक्ष्मण म्हणजे उर्फ लखन भंडारे याच्या पण वडिलांनी त्याला चोप दिला आणि सांगितलं, तू त्या पोरीच्या वाटी जाऊ नको. त्यांनी आता ठरवलं की बाबा आपलं हे डोक्याच्या वरी पाणी चाललंय, की सगळ्या गावात पच्ची व्हायला लागली, आपली नाचक्की होणारी, रिकामी कामं झाल्यापेक्षा यांचं तारारी करून टाका, हिचं लग्न वाजू द्या आणि तिकडेच गाजू द्या, काही करू, तिकडे कोणताही भेटो, कसंही सेंटफळ भेटो, फक्त तिचं लग्न करणं त्यानं ठरवलं. असंच बघता बघता पण कोणताही बाप असल्यानंतर मुलीचं चांगलंच व्हावं म्हणून चांगलंच स्थळ पाहतो. त्यांनी असंच स्थळ पाहिलं, त्यांच्याच जवळ असलेलं गाव गोळेगाव. गोळेगावमध्ये सुरेश कंबळे सुरेश कांबळे हा छान युवक, मस्त आपला कामाधंद्याचा, आपल्या शेतीबाडी करून आपला का सुखी संसार सुखात राहणारा, कोणाशी नसलेल्या उचापत्तीत नसलेला, चांगल्या सोज्वळ मानाचा असा व्यक्ती त्यांना एक मुलगा पसंत आला. त्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं. लग्न लावल्यानंतर हिनं पुन्हा ती माहेरी आल्यानंतर पुन्हा पण येलं त्या लक्ष्मणचं लखांचं सवय लागली होती. शरीराचा गंध, शरीराचा वास एक वेगळा वास असतो. मित्रांनो, प्रत्येक स्त्रीचा, प्रत्येक व्यक्तीच्या अलग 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 सेंट असतो. तुम्ही बघा, फक्त बिना परफ्यूमचा वास घेण्याचा प्रयत्न करा. त्या पुढच्या व्यक्तीला तुमचं कोणतीही जर असेल परफ्यूम मारत असेल किंवा सेंट मारत असेल, त्यांना म्हणा चार पाच दिवस सेंट मारू नका आणि तेच कपडे असू द्या, तुम्हाला वास येतो, एक गंध येतो. प्रत्येकाच्या शरीराचा एक वेगळा गंध असतो. आणि ह्या त्या तिला त्या गंधाची सवय लागली होती. तिनं त्याला सांगितलं, मी तुला विसरू शकणार नाही, काही झाले चालेल, मरेल पण तुला विसरणार नाही, प्रेम तुझ्यासोबत आहे, मला माझ्या नवरा मला आवडत नाही, माझ्या नवऱ्यासोबत मला राहायचं नाही. पण त्यानं सांगितलं, ठीक आहे, तू येत जा आणि देत जा, तू येत जा मी देत जा आणि मी घेत जाईल. असं यांचं सुरू झालं. ती काही कारणं करायची, मारायला आली की बस यांचं सुरू व्हायचं, झांगड गुत्ता, तोंडाला तोंड लावणं. आता इथं काय करणार आहे, कुत्र्यानं कुत्रीचं तोंड चाटलं, सांगा बरं याच्यात कोण बाटलं, कोणीच बाटू शकत नाही ना. यांचा एक कार्यक्रम सुरूच, बिनधास्त कार्यक्रम सुरू. हे असे चालत चालत असताना यांचं, आणि एक लक्षात ठेवा, जिथं आती ती आती होती तिथं माती झाल्याशिवाय राहत नाही. यांची आती झालेली होती, कारण की हे कधी आले सुरूच, आठ पंधरा दिवस झाले गावाजवळ होते, आठ पंधरा दिवस झाले की सुरू, घरी कोण नसलं की ये बोलव, फोन करायचा त्याला, आलाच तो की गेला ताबडतोब. म्हणजे काय पण तीस चाळीस पंधरा पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरचं गाव आणि रोड चांगली, कारण की गाडीला किक मारल्यानंतर तर काय ताबडतोब दहा मिनिटात तिथं. असंच एक दिवस उजाडला, पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इथं जे सुरेश कांबळे यांच्या घरचे यांना काही निमित्त गावाला पाहुण्या ठिकाणी जायचं होतं. त्यांनी सांगितलं चाल, ते पण काही कारणास्तव ती आपली संजीवनी जाऊ शकली नाही. ती म्हणे मी नाही येणार, तुम्ही जा. ते घरी थांबली. हिनं लगेच आपला फोन सकाळीच उचलला आपल्या प्रियकराला. म्हणजे आता प्रियकर म्हणजे प्रियकर नाही राहिला, आता हिचं लग्न झालेले, म्हणजे त्या प्रियकराचं रूपांतर हे आता ठोक्यात झालेले आहे. ठोका म्हणजे ठोक्यात. इथं प्रेम प्रेम काही नाही, फक्त एक शारीरिक एकमेकाच्या शरीराच्या असलेली ओढ म्हणून वासना, त्याच्यामुळे तो फक्त प्रियकर नसून हा फक्त ठोक्या आणि ही ठोकून घेणारी ठोकी, याच्या व्यतिरिक्त त्यांना नाव देऊ शकत नाही. याच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर हे प्रियकर प्रेयसी होती, पण लग्न झाल्यानंतर याचं रूपांतर, प्रियकराचं रूपांतर हे ठोक्यातच झालं. आपण स्पष्ट बोलणारे, आपण टाकाल जायचं गाडगं लपवणारे नाही. ज्याला जे म्हणायचं त्याला तेच म्हणणार.
त्याच्यानंतर तो आला दुपारच्या एक दीडच्या टायमाला तो आला. आल्यानंतर तिनं घराच्या बाहेर पाहिलं, त्याला बसवलं, पाणी गिनी दिलं. घरात पाहिलं कोणी पाहतंय का नाही. घराची कडी लावली आणि मस्तपैकी आपली बिना कपड्याचे, बिना तलवारी, जशा नंग्या तलवारी होतात तशा तलवारीच्या एकदम भिडंत झाली. एकमेकावर आक्रमण झालं, एकमेकावर भीषण युद्धाला सुरुवात झाली. भीषण युद्ध सुरू असताना दारावर थाप पडली. तुम्ही विचार करा मित्रांनो, जिथं भीषण लढाई सुरू आहे, चांगला खेळ रंगात आलेला आहे आणि त्याच वेळेस दारावर थाप पडते, त्यावेळेस काय अवस्था झाली असेल. दररोजा एकच मागवून जायला पळवाट नाही, काहीच नाही. आणि आवाज संजीवनीच्या नवऱ्याचा सुरेश कमलेचा, ते घराच्या बाहेर उभी, घर उघडले गेलं. बघितलं तर चित्र विचित्र अवस्थेत दिसले. त्यांनी तिघात त्यांच्या घरच्यांनी पहिले धरले, खूप कुटले. संजीवनी त्यांच्या पाया पडून रडायची आणि सांगायची, मला मारा पण माझ्या प्रियकर म्हणजे ठोक्याला मारू नका. बघा हिचा जीव किती ठोक्यात, म्हणजे ठोक्या किती रंगेल खिलाडी असेल, तुम्ही विचार करा. ती मार खा, मला मार, जीव मारा, पण त्याला मारू नका, म्हणून ती प्रेयसी गाया वाया करते. तिला खूप कुटलं. कुटल्यानंतर त्यांनी त्यांना दोघांना बांधून ठेवलं त्याच अवस्थेत आणि घरी तिच्या सासऱ्याला, त्याच्या सासऱ्याला त्यानं कमलेश कमलेशनं फोन, सुरेश सुरेश कमलेनं फोन लावला. सुरेशनं फोन लावला आणि सांगितलं, तुमच्या लेकीचा प्रताप मागण्यासाठी या तुम्ही, तिचा ठोक्या इथं आलेला आहे आणि त्याला आम्ही धरून बांधले. त्याच वेळेस मारुती सुरणे, माधव सुरणे चुलती आणि लक्ष्मण सुरणे आजोबा हे तिघ जण गाडीवर आले. त्यांनी बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं, होत्याचं नव्हतं झाले, आता तुला गत्यंतर नाही. त्यांनी इतका मारला, इतका मारला, ती पण तिच्या बापाच्या त्याच्या पाया पाडायची, सांगायची की तुम्ही लखनला, माझ्या लखनला मारू नका, मला मारा पण त्याला मारू नका, त्याला जाऊ द्या. पण त्यांनी सोडलं नाही. त्यांनी खूप मार हाण केली, इतकी मारहाण केली की त्याच्या ज्या अक्षरशः तुम्हाला सांगू शकणार नाही इतक्या अंगावर वनंती होती. त्याच्यानंतर त्यांनी रात्रीचा दिवस माळवतीला गेला, त्यांनी बाहेर धिंड काढली, एक एक कपड्याच्या अंगावर ठेवली आणि बाहेर धिंड काढली. पूर्ण गाव, पूर्ण त्या गोळेगाव, उमरी तालुक्यातलं गोळेगाव हे तिथं तमाशा पाहत होतं. पण एकाची हिंमत नव्हती त्यांना सोडण्याची, कारण की घटना तशी घडली होती. त्या बाप लेकीच्या केस पकडतोय आणि ठोक्याला धरून वडत वडत गल्लीतून येतोय. धिंड काढली. धिंड काढल्यानंतर पुढे चालत असताना दिवस माळवतीला गेलाय, तर त्याच गावात त्या लखन उर्फ लक्ष्मण भंडाऱ्याचा मित्र होता, त्याने त्याच्या बापाला सांगितलं, फोन लावला की तुमच्या मुलाला आणि त्या संजीवनीला रंगे हात पकडले आणि त्याचा बाप येऊन त्याला मारत आहे आणि धिंड गावातून काढली आहे. त्याचा बाप पण गाडीवर बसला, कारण शेवटलं कितीही टुकार असला कसाही असला त्यांचा तो मुलगा होता, म्हणून त्या मुलाला वाचवण्यासाठी ते गाडीनं निघाले. पण हे जे निघाले हे इकडच्या गाडीनं तिकडे निघाले. निघाल्यानंतर त्यांना गाव करकाळा, गावं असतात शेजारी पाजारी, करकाळा रस्ता लागला. त्या रस्त्याच्या शेजारीच एक विहीर दिसली. ते पाणी मागत होते. त्यांनी खूप कुटले, पुन्हा पण खूप कुटल्यानंतर त्याच्यात या दोघांचा पण मृत्यू झाला. संजीवनी आणि लक्ष लक्ष्मण म्हणजे लखन हे दोघं पण मृत्युमुखी पडले. त्यावेळेस पाणी पाणी म्हणता म्हणता मेले, पाणी पण नशिबात नाही. लक्षात ठेवा, एक बाप मारतोय आपल्या मुलीला, एक चुलता आपल्या पुतणीला मारतोय, आजोबा ज्यानं खांगा खांद्यावर खेळवले तो पण नातीला मारतोय. विचार करा, कुठं हे काय तुमच्या पाच मिनिटाच्या खेळासाठी इतके पण तुम्ही निर्लज्ज होता की जे तुम्ही तुमचे नाते पण विसरू शकता, की जेणेकरून तुमच्या आज्यानं तुम्हाला मारावं, तुमच्या चुलत्यानं तुम्हाला मारावं, तुमच्या बापानं तुम्हाला मारावं. नका करू एवढं, कारण काय नसतं याच्यात, काहीच नाही. खेळ फक्त वासनेचा आहे. तुमच्या पतीला सांगा काय करायचं, काहीच होत नाही. पण तुम्ही बोलत नाही, सांगत नाही आणि तुम्ही तुमचे बाहेरचे ठोके पाहतात. एक दिवस असा होणार, त्यांनी त्या करकाळा ह्या शिवारात असलेली विहीर विलास बापूराव कदम यांच्या विहिरीत त्यांचे मृतदेह टाकले आणि बाप मारुती सोरणे हे उठले आणि उमरी या पोलीस स्टेशनला गेले आणि सांगितलं, साहेब मला अटक करा, मी माझ्या लेकीचा खून करून आलोय आणि तिचा ठोक्याचा पण खून करून आलोय. पोलीस पण चक्रावले. पोलिसांना वाटले काय सांगतोय हा, म्हणजे डोक्यावर याचा परिणाम झाला की काय. पण तिथं जे उप पोलीस निरीक्षक होते अंकुश माने व त्यांनी त्यांचे सहकार्य घेतले आणि घटनास्थळ गाठले. घटनास्थळ गाठल्यानंतर त्यांना एक मृतदेह आढळून आला, पण रात्र जास्त होती. झाल्यानंतर त्यांनी तपास कार्य थांबवलं आणि दुसऱ्या दिवशी तपास कार्य पुन्हा उरकलं. बघितलं तर लखन पण मृतदेह त्याच विहिरीत सापडला आणि दोघांचे पण पी एम करून अंत्यविधी केला. तुम्ही विचार करा, एक मुलगी ज्यावेळेस बिघडते ना तर ती अख्खा खानदान नाही, या का मुलीमुळं अख्खे तीन कुटुंब उद्ध्वस्त झाले. एक झाले सुरणे कुटुंब, दुसरं झाले भंडारे कुटुंब आणि तिसरं ज्यांना डाग लागलाय कायमचा, लोक हसतात त्यांना, कमळे कुटुंब. कमळे कुटुंबाचा काय गुन्हा त्याच्यात? याशी ती अवलाद त्यांना भेटली. तिनं कसल्याही प्रकारचा विचार न करता आपल्या सासरच्या पण लोकांना बर्बाद केलं. विचार करा, काय नुसता या खेळा वासनेच्या खेळासाठी किती कुटुंब गेली, तीन कुटुंब उद्ध्वस्त झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.